हाय, ऑनरोड कपलच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही सिंगापूरला जाऊन आल्यापासून शंभर लोकांनी आम्हाला प्रश्न विचारले, सिंगापूरला जायचं तर प्लॅन कसा करायचा, आयटनरी काय असली पाहिजे, डॉक्युमेंट्स काय काय लागतात, आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण आजच्या व्लॉगमध्ये बघणार आहोत. हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, कारण व्लॉगच्या शेवटी आम्हाला दोघांना किती खर्च आला होता या सगळ्याचं ब्रेकडाऊन देणार आहोत. सुरू करूया विजापासून. भारतातल्या लोकांना सिंगापूरला जाण्यासाठी ई विजा घ्यावा लागतो, पण हा विजा आपल्याला ऑनलाईन अप्लाय करता येत नाही. तर आपल्याला काय करायला लागतं, एक एजंट शोधायचा आणि त्या एजंटमार्फत एम्बेसीला डॉक्युमेंट्स पाठवायचे. आपण ठरवलं तर आपण डायरेक्ट पाठवू शकत नाही, त्यामुळे एक एजंट शोधून त्याला सगळे डॉक्युमेंट्स दिले की सात ते आठ दिवसामध्ये आपला विजा येऊन जातो. साधारणतः विजा काढण्यासाठी तीस सिंगापुरन डॉलरचा खर्च आहे. हा खर्च प्लस एजंटची फी बी धरून जवळपास अडीच ते तीन हजार रुपये खर्च येतो. बऱ्याचदा सिंगापूरचा विजा दोन कारणांमुळे रिजेक्ट होतो, एक तर फोटो आणि दुसरं मिनिमम बॅलन्स. तर एजंटनी सांगितलेल्या सगळ्या नियमांप्रमाणे फोटो काढा आणि दुसरी गोष्ट म्हणजे विजा येईपर्यंत अकाउंटला सत्तर हजार रुपये तरी मिनिमम बॅलन्स प्रत्येकासाठी मेंटेन ठेवा. मग तुम्ही असं जर केलं तर यामुळं तुमचा विजा रिजेक्ट होणार नाही. आम्ही विजाला अप्लाय केल्यानंतर आमचा विजा सात दिवसात आला होता, पण जर तुम्ही सीझनच्या टाइमला अप्लाय करत असाल तर कधी कधी दहा ते पंधरा दिवस पण लागू शकतात. आणि विजा तुम्हाला मिनिमम तीस दिवस अगोदर काढता येतो, तर तीस दिवस राहिले असतानाच तुम्ही जर अप्लाय केलं तर दहा ते पंधरा दिवसात विजा येऊन जातो आणि तुम्ही निश्चिंत राहता. सिंगापूरचा विजा काढण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात हे सगळं आम्ही आमच्या आयटेनरीमध्ये डिटेलमध्ये दिले आहे. ती आयटेनरी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून डाउनलोड करू शकता. सिंगापूरला जाण्यासाठी फ्लाईट कोणती घ्यायची? जेव्हा तुम्ही सिंगापूरची ट्रिप प्लॅन करता आणि तुमचं बजेट खूप नसेल तर इंडिगो आणि एअर इंडियाच्या फ्लाईट सिंगापूरला जातात. इंडिगोची फ्लाईट घेणं जरा सोपं पडतं, कारण ती किमतीने कमी असते आणि बऱ्याचदा त्याच्यामध्ये लेओव्हरही नसतो, डायरेक्ट फ्लाईट असते. मुंबईवरून फ्लाईट घेतली तर साधारणतः बावीस ते पंचवीस हजार रुपये रिटर्नमध्ये ती फ्लाईट मिळून जाते. जर तुम्ही खूप लवकर प्लॅन केलं तर तुम्हाला त्याच्यापेक्षा स्वस्तही फ्लाईट मिळू शकते. थोडंसं बजेट जास्त असेल आणि लक्झरी जर हवे असेल तर तुम्ही सिंगापूर एअरलाईनची फ्लाईट घेऊ शकता. खूप सुंदर फ्लाईट आहे. त्या फ्लाईटमध्ये तुम्हाला जेवण मिळतं, त्याच्यानंतर त्या फ्लाईटचा एक्सपिरियन्सही खूप भारी असतो. आणि विशेष म्हणजे सिंगापूरवरून येताना तुम्ही मिनिमम आठ तास अगोदर चेक इन करू शकता. फ्लाईट घेऊन आता सिंगापूरला तो पोहोचलो, तिथं गेल्यावर काय करायचं? सिंगापूरला गेल्यानंतर सगळ्यात पहिली गोष्ट करायची असते ते इमिग्रेशन.
इमिग्रेशन करण्याच्या अगोदर सिंगापूरमध्ये आपल्याला एक ऑनलाईन फॉर्म भरावा लागतो. हा फॉर्म आपण भारतातूनही भरू शकतो किंवा तिथे गेल्यानंतर एअरपोर्टवरती उतरल्यानंतर वेगवेगळ्या काउंटरवरती आयपॅड्स ठेवले आहेत, तिथं जाऊन आपल्याला आपली माहिती भरावी लागते, ज्याच्यामध्ये आपलं नाव, आपण कधी आलोय, कधी जाणार आहोत, पासपोर्ट नंबर असे काही डिटेल्स असतात. या कार्डला म्हणतात S G A C card, म्हणजे सिंगापूर अरायवल कार्ड. हा फॉर्म भरल्याशिवाय आपल्याला इमिग्रेशन करता येत नाही, कारण की सिंगापूरमध्ये इमिग्रेशन सगळं ऑटोमॅटिक आहे. तिथं आपल्याला कुठल्याही काउंटरला जाऊन उभं राहावं लागत नाही. तिथे दिलेल्या लाईनमध्ये जाऊन आपला पासपोर्ट स्कॅन करून आपले बायोमॅट्रिक स्कॅन केले की आपलं इमिग्रेशन होऊन जातं. एअरपोर्टला पोहोचलो की महत्त्वाचं काम असतं इंटरनेट, कारण भारतातल्या कार्डला सिंगापूरमध्ये काही रेंज येत नाही. त्यासाठी काय करावं लागतं, तर त्यासाठी सिंगापूरमध्ये एक सिम कार्ड विकत घ्यावं लागतं. पण आम्ही सजेस्ट करू की तुम्ही एअरपोर्टवरून सिम कार्ड विकत घेऊ नका. अख्ख्या एअरपोर्टवरती वायफाय, तुमचं इंटरनेटचं काम तिथं होऊन जातं. त्यानंतर तुम्ही बाहेर गेल्यानंतर सेव्हन इलेव्हनचे शॉप चिक्कार मिळतात. त्या एखाद्या सेव्हन इलेव्हनच्या शॉपमधून तुम्ही सिंगापूरचं कार्ड विकत घ्या, कारण की जर तुम्ही एअरपोर्टला घेतलं तर तुम्हाला जवळपास पंचेचाळीस डॉलरमध्ये दहा जी बी डेटा मिळतो. तेच तुम्ही सेव्हन इलेव्हनला घेतलं तर दहा ते बारा डॉलरमध्ये तीस चाळीस जी बी डेटा मिळतो. आपले पैसे वाचतात आणि कामही होतं. सिंगापूरला जाताना आता पैसे कुठले न्यायचे, करन्सीचा काय विषय, तर सिंगापूरची करन्सी आहे सिंगापुरियन डॉलर. एका सिंगापुरियन डॉलरची किंमत भारतीय रुपयांमध्ये साधारणतः अडुसष्ट रुपये इतकी आहे. त्यामुळे सिंगापूरला जाताना तुम्ही भारतातूनच किमान पाचशे डॉलर तरी कन्वर्ट करून घेऊन जा, कारण की एअरपोर्टला कन्वर्ट करणं थोडं महाग पडतं आणि सिंगापूरला उतरल्यानंतर सिम कार्ड नसेल आणि जर टॅक्सी करायची म्हटली तर तिथं कॅश पेमेंट करता येतं किंवा तिथे इझी लिंक नावाचं कार्ड घ्यावं लागतं, त्यासाठी कॅश वापरता येते. त्यामुळे किमान पाचशे डॉलर तरी तुमच्याकडे कॅश ठेवा. त्याचबरोबर झिरो फॉरेक्स मार्कअप असलेले क्रेडिट कार्ड्स पण तुम्ही वापरू शकता. फॉरेक्स मार्कअप म्हणजे काय, तर जेव्हा भारतातलं क्रेडिट कार्ड तुम्ही भारताबाहेर वापरता तर त्याच्यावरती आपल्याला एक फी द्यावी लागते. ही फी साधारणतः चार टक्क्यांपासून दोन टक्क्यांपर्यंत असते. पण आपल्याला असे काही क्रेडिट कार्ड घेता येतात ज्या कार्ड्सला फॉरेक्स मार्कअप झिरो असतं, जसं की निओ ग्लोबल, स्कॅपिया असे खूप सारे क्रेडिट कार्ड आहेत ज्याच्यावरती फॉरेक्स मार्कअप लागत नाही आणि त्यामुळे सिंगापूरमध्ये आपण पैसे खर्च केल्यानंतर जेवढे पैसे खर्च केले तेवढेच पैसे आपल्याला बिलामध्ये भरावे लागतात, एक्स्ट्रा पैसे द्यावे लागत नाही. त्यामुळं असे काही क्रेडिट कार्ड जर तुम्ही तुमच्या सोबत कॅरी केले तर तिथे फिरणं थोडंसं सोपं होऊन जातं. सिंगापूरला गेल्यानंतर एअरपोर्टवरती उतरल्यानंतर आपल्याला एक इझी लिंक कार्ड घ्यावं लागतं. तर हे इझी लिंक कार्ड काय आहे, तर जसं आपल्याला पुण्यात फिरताना मेट्रोचा पास मिळू शकतो, तसंच सिंगापूरमध्ये पब्लिक ट्रान्सपोर्टने फिरण्यासाठी आपल्याला हे कार्ड गरजेचं असतं. हे इझी लिंक कार्ड आपल्याला एअरपोर्टवरती इझिली मिळून जातं. साधारणतः दहा ते पंधरा डॉलर त्याची फी असते. म्हणजे ते कार्ड घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये दहा डॉलर मिळतात आणि आपण मिनिमम त्याच्यामध्ये दोन डॉलर इतका बॅलन्स ठेवायचा असतो. आणि हे कार्ड आपण कुठल्याही मेट्रो स्टेशनवरती किंवा बस स्टॉपवरती किंवा दिलेल्या काउंटर्सवरती जाऊन आपल्याला त्याला रिचार्ज करता येतं, त्यामध्ये अजून पैसे ऍड करता येतात. तर आपण काय करायचं, बसमध्ये चढताना टॅप करायचं, त्याचबरोबर उतरतानाही टॅप करावं लागतं. त्यानंतर आपण एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जेवढं काही प्रवास केल्याचं तिकीट आहे ते तिकीट या कार्डमधून ऑटोमॅटिकली कट होतं. हेच सेम मेट्रोसाठी ज्या स्टेशनवरून तुम्ही चढताय त्या ठिकाणून आतमध्ये जाताना तुम्हाला टॅप करावं लागतं, तसंच त्या स्टेशनवरून बाहेर येतानाही टॅप करावं लागतं आणि दोन स्टेशनच्या अंतरामधलं जे काही तिकीट आहे ते तुमच्या इझी लिंक कार्ड्समधून कट होतं.
तसंच हे इझी लिंक कार्ड तुम्ही बाहेर मॉलमध्ये शॉपिंग करतानाही वापरू शकता. जसं सेवन इलेव्हन शॉपमध्ये तुम्ही काही खरेदी केल्यानंतर या इझी लिंक कार्डनी पे करू शकता. त्यामुळे इझी लिंक कार्ड सिंगापूरमध्ये वापरणं फार इझी होतं. जर तुमच्याकडे कॅश असेल तर त्या कॅशने तुम्ही ते रिचार्ज किंवा ते प्रीपेड करू शकता आणि त्याच्यामध्ये पैसे ॲड केल्यानंतर ते तुम्ही टॅप करून सगळीकडे वापरता येतं. त्यामुळे हे इझी लिंक कार्ड तुम्ही एअरपोर्टवरून जरूर घ्या. तर एअरपोर्टवरून तुमच्या हॉटेलला जाण्यासाठी तुम्ही आयदर मेट्रो किंवा बस वापरा, तुम्ही टॅक्सी वापरू शकता. पण सिंगापूरमधली टॅक्सी ही पब्लिक ट्रान्सपोर्टच्या मानाने खूप महाग आहे. म्हणजे जर तुम्हाला दोन किंवा तीन डॉलरमध्ये किंवा मॅक्झिमम चार डॉलरमध्ये जर तुम्ही हॉटेलला पोहोचत असाल, तेच तुम्हाला टॅक्सी केले तर चाळीस ते पंचेचाळीस डॉलर लागतात. त्यामुळे टॅक्सी खूप महाग पडते, अनलेस अँड अंटील तुमचा चार ते पाच जणांचा ग्रुप आहे. जर तुम्ही चार पाच लोक असाल तर तुम्हाला त्या केसमध्ये टॅक्सी परवडते, मग तुम्ही टॅक्सीने फिरू शकता. परंतु सिंगापूरमधलं पब्लिक ट्रान्सपोर्ट हे जगातलं बऱ्यापैकी खूप चांगलं ट्रान्सपोर्ट समजलं जातं. नंबर एक किंवा नंबर दोनचं ट्रान्सपोर्ट म्हणून सिंगापूरच्या ट्रान्सपोर्टला ओळखतात. त्यामुळे सिंगापूरमध्ये फिरताना तुम्हाला मेट्रो किंवा बसने फिरलं तरी कुठेही प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे आम्ही तरी प्रेफर केलं होतं की आम्ही आमच्या ट्रिपमध्ये एकही दिवस टॅक्सी केली नाही, आम्ही सगळे दिवस बस आणि मेट्रोनेच फिरलो आणि आम्हाला याच्यासाठी कुठलाही त्रास झाला नाही. फार इझिली ॲक्सेसेबल आणि फ्रिक्वेन्सी खूप जास्त असते. सिंगापूरमध्ये काही ॲप्स पण आहेत की जे ॲप्स वापरून तुम्हाला कोणत्या स्टेशनवरून कोणती बस घ्यायची हे सगळे डिटेल्स मिळतात. सिंगापूरमध्ये जर तुम्हाला टॅक्सीने फिरायचं असेल तर ग्रॅप आणि गोजेक नावाचे ॲप्लिकेशन्स आहेत. सिंगापूरमध्ये फिरताना तुम्हाला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचं असेल तर कसं जायचं ह्याची सगळी माहिती सिंगापूरच्या गो देअर ॲपमध्ये आहे. गो देअर हे तुम्ही तुमच्या वेब ब्राउझरवरती देखील चालवू शकता. म्हणजे तुमच्या सफारीला किंवा क्रोमला जाऊन go there dot S G टाकलं तर तुम्हाला त्या ॲपवरती घेऊन जातं. तिथून आपण सोर्स आणि डेस्टिनेशन जर ॲड केलं तर तिथून किती पावलांवरती स्टेशन आहे, त्यानंतर कोणती बस घ्यायची किंवा कोणती मेट्रो घ्यायची, किती स्टेशन नंतर उतरायचं ह्याची सगळी डिटेल माहिती दिलेली असते. त्यामुळे सिंगापूरमध्ये गेले गेले सगळ्यात पहिलं काम काय करायचं तर गो देअर हे ॲप डाउनलोड करायचं. जर तुम्ही विगन असाल किंवा व्हेज असाल आणि तुम्हाला खाण्याचे फक्त विगन किंवा व्हेज रेस्टॉरंट शोधायचे असतील तर हॅपी काव नावाचं ॲप आहे, ते ॲप डाउनलोड करू शकता. तसेच सिंगापूरमधल्या वेगवेगळ्या स्पॉट्सला फिरण्यासाठी तिकीट्स आहेत. हे तिकीट ॲडव्हान्समध्ये बुक करण्यासाठी तुम्ही गेट your guide किंवा क्लुक सारखे ॲप डाउनलोड करू शकता. सिंगापूरला जायचंय मग प्लॅन कधी करायचा? सिंगापूरमध्ये तीन ते चार महिने खूप पाऊस असतो आणि डिसेंबर जानेवारी हा तिथला फेस्टिव्ह सीझन असल्यामुळे सिंगापूर थोडं खूप महाग असतं. नाहीतर तुम्ही सिंगापूरला कधीही जाऊ शकता. सिंगापूरचं वातावरण हे नेहमीच ह्युमिड असतं, तिथे कधीही पाऊस पडू शकतो. म्हणजे बऱ्याचदा तिकडे सकाळी दोन तास संध्याकाळी दोन तास पाऊस पडतो आणि तुम्ही बाकीचा वेळ फिरू शकता. त्यामुळे सिंगापूरला जाताना तुम्ही तुमच्यासोबत एक छत्री नेहमी ठेवा किंवा रेनकोट ठेवा, कारण तिकडे कधीही पाऊस येतो. बाहेर पडताना आपल्याकडे छत्री जवळ असणं आवश्यकच आहे. त्यामुळे तुम्ही छत्री घेऊन नेहमी फिरा. पण पाऊस जरी आला तरी तो असं कॉन्स्टंटली पडत राहत नाही, काही वेळ येतो, एक तासभर पडतो आणि त्याच्यानंतर उघडतो. त्यामुळे तुम्ही तिथले लोकेशन्स फिरू शकता.
तर सिंगापूरला तुम्ही कुठल्याही महिन्यात जरी प्लॅन केलं तरी तिथे तुम्हाला फिरता येतं. सप्टेंबर ते नोव्हेंबर हे त्यांचा मेन पावसाचा सीझन असल्यामुळे तिथे ह्युमिडिटी थोडी त्या काळात कमी असते. इतर दिवशी वातावरण थोडं ह्युमिड असतं, त्यामुळे सोबत कॅरी करताना सुती कपडे किंवा तुम्हाला कम्फर्टेबल असतील असे कपडे घेऊन जा. जीन्स वगैरे शक्यतो टाळा, कारण तिथे ह्युमिड असल्यामुळे खूप गरम होतं. तुम्ही सिंगापूरचं पॅकिंग करताना एक गोष्ट लक्षात ठेवा की सिंगापूरला खूप चालावं लागतं, त्यामुळे तुमचे शूज हे कम्फर्टेबल असतील. तुम्हाला जे चालण्यासाठी खूप कम्फर्टेबल शूज आहे असे कॅरी करा. सिंगापूरचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे की सिंगापूर इतकं क्लीन आहे की तुम्ही तुमचा जरी व्हाईट शूज घालून तिकडे फिरला तरी तुमचा ज्या कंडिशनला शूज जाताना होता सेम त्याच कंडिशनमध्ये येताना असेल, तिथे कुठेही डाग लागत नाही, इतकं क्लीन सिंगापूर आहे. त्यामुळे तुम्ही सिंगापूरला जाताना बॅग पॅक करताना सुती कपडे आणि एक चांगले कम्फर्टेबल शूज हे कॅरी करा. त्याचबरोबर आणखीन एक गोष्ट आपल्यासोबत असणं गरजेचंच आहे, ती म्हणजे रिफिलेबल वॉटर बॉटल. सिंगापूरमध्ये त्या मानाने पाणी थोडंसं महाग आहे. आम्ही गेलो होतो तर आम्ही एक पाचशे एम एलची बॉटल घेतली होती आणि त्यासाठी आम्हाला पाच डॉलर द्यावे लागले होते. जवळपास आपल्याकडचे तीनशे ते साडेतीनशे रुपये ते होतात. तर पाणी खूप महाग आहे, परंतु सगळ्या स्पॉट्सवरती तुम्ही पाणी रिफिल करू शकता. त्यासाठी तुम्ही तुमच्यासोबत एक बॉटल ठेवा, जी बॉटल तुम्हाला नेहमी रिफिल करता येईल आणि तुम्हाला पाण्यावरती पैसे खर्च करावे नाही लागणार. सिंगापूरमध्ये सर्वात जास्त पैसे खर्च होतात ते राहण्यासाठी आणि खाण्यासाठी. सिंगापूरमध्ये राहण्याचे ऑप्शन शोधताना दोन वेगवेगळे प्रकार आहेत. एक तर आपण हॉस्टेल्सवरती राहू शकतो किंवा आपण चांगल्या हॉटेल्स घेऊ शकतो. जर तुम्ही सोलो ट्रॅव्हल करणार असाल तर तुम्ही हॉस्टेल्सला सुद्धा राहू शकता. हॉस्टेल साधारणतः साडेतीन ते चार हजारापर्यंत येतात. पण जर तुम्ही फॅमिलीसोबत असाल किंवा जर तुम्ही couple travel करत असाल तर तुम्हाला साधारणतः आठ ते दहा हजार रुपयापर्यंतचे हॉटेल्स येतात. कोणत्या एरियामध्ये हॉटेल्स बुक करायचे? तुम्हाला थोडंसं लक्झरी हवे असेल तर बोटक्यू किंवा क्लार्क्यू एरियामध्ये तुम्ही हॉटेल्स घेऊ शकता. तिथे तुम्हाला चांगले हॉटेल्स मिळतात, थोडेसे एक्सपेन्सिव्ह असतात, परंतु तुम्हाला तिथे night life, hawker stall, hotels आहेत, नदीचा व्ह्यू आहे, नदीमध्ये बोटिंग करता येतं. त्यामुळे बोटक्यू किंवा क्लार्क एरियामध्ये तुम्हाला थोडेसे लक्झरी चांगले हॉटेल्स मिळतात. जर तुम्ही बजेटमध्ये हॉटेल शोधत असाल तर बुगीज किंवा लिटिल इंडिया एरियामध्ये तुम्हाला बजेटमधले हॉटेल्स मिळतात. लिटिल इंडियामध्ये जर हॉटेल घेतलं तर त्याचा फायदा हा होतो, ते आपल्याला व्हेज ऑप्शन्स चांगले मिळतात. फक्त हॉटेल बुक करताना तुम्ही एक काळजी घ्या की तुमचं हॉटेल हे एम आर टी स्टेशन किंवा बस स्टॉपच्या जवळ असेल. एम आर टीच्या जर जवळ असेल तर तुम्हाला बॅग्स घेऊन खूप चालावं लागत नाही आणि बाकीच्या ठिकाणी ट्रॅव्हल करताना इझी पडतं. हॉटेलनंतर सिंगापूरमध्ये खाण्याचे ऑप्शन्स आपण बघूया. व्हेज लोकांचे सिंगापूरमध्ये खाण्याचे थोडे हाल आहेत, कारण की तिथे मॅकडी किंवा सबवेमध्ये सुद्धा आपल्याला काही व्हेज मिळत नाही. तिथे तुम्हाला सॅलड्सच खावे लागतात. म्हणजे जरी तुम्हाला मॅगडीमध्ये फ्राईज मिळत असले तरी तुम्ही तिथे जाऊन एकदा इन्क्वायरी करा की हे फ्राईज नक्की कशाच्या तेलात तळलेले आहेत, कारण तिथे पोर्क ऑइल किंवा प्रॉन्स ऑइल पण वापरलं जातं. त्यामुळे व्हेज लोकांना मॅकडी किंवा स्टारबक्स अशा एरियात एवढं काही खायला मिळत नाही किंवा सबवेमध्ये सुद्धा व्हेज ऑप्शन नाही आहेत. परंतु तुम्ही जर लिटिल इंडिया भागात आलात तर तिथे बऱ्यापैकी व्हेज ऑप्शन आहेत. तिथे कैलाश पर्वत सारखे हॉटेल्स आहेत, तिथे तुम्हाला डोसा, पाणीपुरी किंवा अगदी पंजाबी डिशेस सुद्धा मिळतात. त्यामुळे लिटिल इंडिया भागात जर तुम्ही राहिलात तर त्याचा फायदा होता की हॉटेल्स थोडेसे स्वस्त आहेत आणि व्हेज लोकांना खाण्याचे वेगवेगळे ऑप्शन्स देखील मिळतात. नॉनव्हेज तर सिंगापूरमध्ये सर्रास सगळीकडे मिळतं, त्यामुळे नॉनव्हेज लोकांचे काही हाल नाहीत. जर तुम्हाला थोडेसे पैसे वाचवायचे असतील तर तुम्ही हॉकर स्टॉल ट्राय करू शकता. आम्ही हॉकर स्टॉलवरती खूप ठिकाणी खाल्लं. तर हॉकर स्टॉल म्हणजे काय असतं, तर आपल्याकडे जशा खाऊ गल्ल्या असतात तशा तिकडच्या खाऊ गल्ल्या जिथे वेगवेगळ्या गाड्या लागलेल्या असतात आणि तिथून तुम्ही खाऊ शकता. आम्हाला एक दोन ठिकाणी बिर्याणी खूप चांगली मिळाली हॉकर स्टॉलवरती, मस्त टेस्टी बिर्याणी होती. तसेच क्लार्के एरियातले जे रेस्टॉरंट्स आहेत तिथेही बऱ्यापैकी आपल्याला इंडियन फूड मिळतं. म्हणजे अगदी पनीर टिक्का किंवा रोटी वगैरे सारखे जे मेनू आहेत तेही आपल्याला त्या डिशेस तिथं मिळतात. तर तुम्ही क्लार्के एरियात पण जाऊन ट्राय करू शकता. क्लार्के एरियामध्ये जर तुम्ही संध्याकाळी गेलात तर मस्त नदीच्या काठावरती बसून जेवता येतं. तिथं चालणाऱ्या वेगवेगळ्या जे बोटिंग चालतं ते तुम्ही पाहू शकता. तिथून नजारा जरा खूप सुंदर असतो, त्यामुळे तुम्ही क्लार्केला गेलात तर तुम्हाला संध्याकाळ तुमची एकदम मस्त होऊन जाईल. आणि क्लार्कीला जर गेलात तर तिथे बोटिंगचाही एक ऑप्शन असतो, जिथून त्या बोटीने तुम्हाला क्लार्कीचा सगळा एरिया, मोठमोठ्या बिल्डिंग्स, मरीना बे सँड, त्यानंतर मर्लाइन पार्क हे सगळं फिरवतात. आणि तिथेच मरीना बे सँड मॉलच्या बाहेर रात्रीचा एक लाईट अँड साऊंड शो असतो, तो साऊंड शोही तुम्हाला बोटिंगमधून पाहता येतो. सिंगापूरमध्ये फिरताना कुठे कुठे फिरायचं? सिंगापूरमध्ये असलेल्या फेमस स्ट्रीट कोणत्या? तर एक अरब स्ट्रीट म्हणून जागा आहे, जिथे एक मस्जिद आहे, जी तुम्हाला अल्लाउद्दीनच्या कार्टूनमध्ये जी मस्जिद दिसते तशा आकाराची आहे. तिथे तुम्ही काही अरब फूड ट्राय करू शकता किंवा तुम्ही काही टर्किश डिश तिथे ट्राय करू शकता. तिथे फिरताना तुम्हाला वेगवेगळे वॉल पेंटिंग्स बघता येतात. तरी एक सुंदर जागा आहे जिथे तुमचे संध्याकाळचे दोन तीन तास जातील. त्यानंतर आम्हाला आवडलेल्या जागांपैकी आणखीन एक होती ती चायना टाउन. चायना टाउनमध्ये एक मंदिर आहे, बुद्धा टूथ रिलिक टेम्पल, जिथे गौतम बुद्धांच्या दाताचा एक तुकडा आहे. ऑब्व्हियसली तो थोडासा सजवून ठेवलेला आहे आणि तो थोडासा दूर असतो, पण आपल्याला मंदिर फिरताना पाहता येतं आणि ते मंदिर सुंदर आहे. तिथे तुम्ही आरामात तीन चार तास घालवू शकता, छान वाईब येते. आणि हे मंदिर तुम्हाला फिरण्यासाठी फ्री आहे, त्यासाठी कोणती कॉस्ट नाही. तर चायना टाउनमध्ये हे एक चांगलं आहे. त्याच्यानंतर त्यानंतर त्याच एरियामध्ये मरियम्मन मंदिर म्हणून आहे. सिंगापूरमधलं सर्वात ओल्ड टेम्पल म्हणून याला ओळखलं जातं. हे त्या बुद्धा टूथ रिलिक मंदिरापासून साधारणतः दोनशे ते तीनशे मीटर अंतरावरती आहे. तर तुम्ही तिथे जाऊन दर्शन घेऊ शकता. ते एक मंदिर सुंदर आहे. त्यानंतर लिटिल इंडिया. लिटिल इंडिया हा इंडियन लोकांनी वसवलेला एक भाग आहे आणि आपण इंडियन्स तिथं गेलंच पाहिजे. तिथेही काही मंदिर आहेत किंवा रेस्टॉरंट्स आहेत, जसं आम्ही सांगितलं की कैलाश पर्वत सारखे रेस्टॉरंट्स आहेत जिथे तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर मुस्तफा बाजार म्हणून तिथे खूप फेमस जागा आहे जिथे लोक शॉपिंगसाठी जातात, तर तिथूनही तुम्ही शॉपिंग करू शकता. इंडियातल्याच गोष्टी तिथं मिळतात, पण तो एक अनुभव चांगला आहे. तिथे एक रंगीत छोटं टँग टेंग निया हाऊस म्हणून एक घर आहे जे तुम्ही बाहेरून पाहू शकता, ते एक खूप सुंदर आहे. त्यानंतर तुम्ही नेक्स्ट डेला पाहू शकता Merlion Park, Marina Bay Sand mall.
या मॉलमध्ये असं विशेष काही नाही. या मॉलमध्ये दुबई मॉल सारखे वेगवेगळ्या ब्रँडचे शॉप्स आहेत, तिथे तुम्ही फिरू शकता. पाण्यामध्ये असणारं फ्लोटिंग ॲपल स्टोअर आपल्याला एक्सपिरियन्स करता येतं. खूप छान एक्सपिरियन्स आहे. जर तुम्ही ॲपल लवर असाल तर तुम्ही नक्कीच जाऊ शकता. त्यानंतर त्याच्याच मागे एक मरीना बे सँड डेक आहे, ज्याच्यावरती तुम्ही जाऊन तिथून सिंगापूरचा अठ्ठावन्नाव्या फ्लोअरवरून मजा घेऊ शकता. म्हणजे अठ्ठावन्नाव्या फ्लोअरवरून आपल्याला पूर्ण सिंगापूर पाहता येतं. तिथून आपल्याला मरलाईन दिसतो, तिथे खाली असलेला तलाव दिसतो, उंचच्या उंच असणाऱ्या सर्व सिंगापूरमधल्या इमारती दिसतात. त्यानंतर समुद्राचा भाग दिसतो. एफ वन लवर्ससाठी सिंगापूरचा असणारा एफ वन ट्रॅकही मस्त दिसतो. तिथून तुम्हाला पुढेच असणारा सिंगापूर फ्लायर दिसतो, गार्डन बाय the बेचा टॉप व्ह्यू दिसतो. हे खूप मस्त गोष्टी आहेत. याच्यासाठी आपल्याला प्री बुकिंग करून जावं लागतं, म्हणजे तुम्हाला जो काही स्लॉट मिळाला आहे त्या स्लॉटमध्येच जाता येतं. त्याचं तिकीट I guess पस्तीस ते चाळीस डॉलर आहे, त्यामुळे तुम्ही ते एक मिस करू नका. खूप चांगला एक्सपिरियन्स आहे. त्याच्यानंतर आपण गार्डन बाय the बेला जातो. तर गार्डन बाय the बे तसं बाहेरून फिरण्यासाठी फ्री आहे, पण तिथल्या काही काही गोष्टींसाठी आपल्याला पैसे द्यावे लागतात. जसं जे काही ट्रीज आहेत त्या ट्रीजच्या डेकवरती जायचं असेल आणि तुम्हाला तिथून नजारा घ्यायचा असेल तर त्यासाठी तिकीट आहे. आम्ही ते रेकमेंड करणार नाही, कारण तिथून काय एवढा असा मस्त नजारा येत नाही, फार बेसिक आहे. त्यापेक्षा तुम्ही फ्लॉवर गार्डन आणि क्लाउड डोमला जा, या दोन्हीचं एक कंबाईन तिकीट मिळतं. क्लाउड फॉरेस्ट हा मिस न करण्यासारखा नजारा आहे, खूप सुंदर आहे. जगातला सर्वात उंच क्लोज्ड वॉटरफॉल तिथे आहे. तिथे तुम्हाला एक ढगात गेल्याची फिलिंग येते. तिथं त्यांनी तसं कंट्रोल एन्व्हायरमेंटमध्ये ॲटमॉस्फिअर क्रिएट केले की जिथून तुम्ही जसं चढत वरती जाता तसं तुम्ही ढगात आहात की काय असा तुम्हाला अनुभव येतो. खूप मस्त सुंदर जागा आहे. तुमचे दोन तीन तास तिथेच जातात, पण ते खूप सुंदर आहे. म्हणजे आम्ही हायली रेकमेंड करू की तुम्ही एक क्लाउड फॉरेस्टला नक्की जा, खूप सुंदर जागा आहे. त्यानंतर गार्डन्स बाय the बेमध्ये संध्याकाळी सात ते आठच्या सुमारास एक लाईट अँड साऊंड शो असतो, तोही खूप पाहण्यासारखा आहे आणि जो फ्री असतो. फक्त तिथे तुम्हाला थोडंसं लवकर जाऊन जागा पकडावी लागते, कारण ते फर्स्ट कम फर्स्ट सर्व बेसिसवरती असतं. पण तुम्ही जरूर तो ट्राय करा, भन्नाट आहे. तसाच त्याच सेम टाईमला मरीना बे सँडच्या बाहेर सुद्धा एक वॉटर अँड साऊंड शो होतो. हे दोन्ही शोज तुम्ही एक एक दिवस ट्राय करा, खूप भन्नाट शोज आहेत हे दोन्ही. गार्डन बाय the बे मधला शो तर तुम्ही अजिबात मिस करू नका, खूप सुंदर शो आहे. त्यानंतर तुम्ही मरलाईन बघू शकता, म्हणजे जो सिंगापूरचा एक सिम्बॉल आपण पाहतो की ज्या सिंह आहे आणि ज्या सिंहाच्या तोंडातून पाणी पडतं, याचे फोटोज तुम्ही खूपदा पाहिले असतील सिंगापूरमध्ये. तर हा मरलाईन तुम्हाला फ्रीमध्ये पाहता येतो. तो मरीना बे सँडच्या अपोजिट साईडलाच आहे, नदीच्या पलीकडे, पण तुम्ही बाजूने फिरून चालत येऊ शकता. येताना तुम्हाला सिंगापूरमधल्या उंचच्या उंच बिल्डिंगच्या बाजूने चालत येता येतं, मस्त जागा आहे ती, तर तुम्ही मरलाईन पाहू शकता. त्यानंतर तिथंच त्याच भागामध्ये आर्ट अँड सायन्स म्युझियम आहे. तसेच अजून सिंगापूरमध्ये नव्याने झालेलं, कमी कालावधीत खूप फेमस झालेलं आईस्क्रीम म्युझियम आहे. आम्ही ते काही ट्राय नाही केलं, परंतु तुम्ही नक्कीच आईस्क्रीम म्युझियम ट्राय करू शकता. तसंच याच एरियामध्ये सिंगापूर फ्लायर आहे, म्हणजे जे चक्र आहे की जे चक्र फिरत असतं आणि तिथून तुम्हाला सिंगापूरचा एक वेगळा व्ह्यू मिळतो.
पण आम्ही मरीना बे सँड डेकवरून तोच व्ह्यू घेतल्यामुळे आम्ही ते मिस केलं होतं, पण तुम्ही ते एक ट्राय करू शकता. मरीना बे सँडवरून सिंगापूर फ्लायरला जाताना मधून आपण एफ वन रेसचा जो ट्रॅक आहे तिथूनच जातो, तिथून तुम्हाला थोडंसं जवळून हा ट्रॅक पाहता येतो. त्यानंतर तिथे डीएनए ब्रिज आहे, म्हणजे डीएनएच्या आकाराचे शेप देऊन तो बनवलेला ब्रिज आहे, तो एक सुंदर ब्रिज आहे जो तुम्ही पाहू शकता. त्यानंतर जर तुम्ही गडप्रेमी असाल आणि तुम्हाला किल्ले बघायचे असतील तर सिंगापूरमध्ये जवळपास सात किल्ले आहेत. त्यातले आम्ही सेरापांग ट्रेल हा किल्ला पाहिला होता. तसेच आम्ही फोर्ट कॅनिन पार्क पण पाहिलेलं. फोर्ट कॅनिन पार्क ह्या किल्ल्याचं सिंगापूरच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये एक चांगलं वेगळं वैशिष्ट्य आहे, तर तो किल्ला तुम्ही जरूर पहा. त्यालाही I guess तीस डॉलरचं तिकीट आहे, पण तो सुंदर किल्ला आहे, तो तुम्हाला बाहेरून मस्त पाहता येतो. तसेच फोर्ट कॅनिन पार्कच्या बाहेर फोटो काढण्यासाठीची ही जागा आहे, ही एक खूप सुंदर जागा आहे. तिथे तुम्ही लाईनमध्ये थांबून फोटोज काढू शकता, इथे खूप छान फोटोज येतात. त्यानंतर एक शेवटचा दिवस तुम्ही बाकी ठेवू शकता युनिव्हर्सल स्टुडिओसाठीच. म्हणजे तुम्ही सिंगापूरला गेलात तर युनिव्हर्सल स्टुडिओ जरूर ट्राय करा. म्हणजे आम्ही दोघेही राईड लवर नाही आहोत, आम्हाला राईड करायला फारसं आवडत नाही, तरीही आमचे सिंगापूरच्या युनिव्हर्सल स्टुडिओचे पैसे वसूल झाले. खूप भन्नाट आहे, तिथं वेगवेगळ्या राईड्स आहेत, जुरासिक पार्कची थीम आहे, त्याच्यानंतर द ममीची थीम आहे. त्यानंतर आम्हाला सर्वात आवडलेला तिथे एक वॉटर शो होतो, जो ठराविक टायमिंग्स दिलेले त्या टायमिंग्सलाच होतो. तर तो वॉटर वर्ल्ड शो खूप भन्नाट आहे, तुम्ही अजिबात मिस करू नका. जर तुम्ही ट्रान्सफॉर्मर लवर असाल तर तुम्हाला ऑप्टिमस प्राईम असेल किंवा बंबल बी असेल यांनाही भेटता येतं. आम्ही गेलो त्यावेळेस त्या मिनियनच्या थीम पार्कचं काम सुरू होतं, परंतु तिथेही आम्हाला मिनियन्सला भेटता आलं. जेम्स बॉन्डच्या कार्स आहेत, त्यानंतर एक डिझनीमध्ये फोर डी शो आहे. तर युनिव्हर्सल स्टुडिओ तुम्ही केलंच पाहिजे, तुमचे पैसे वसूल होतात. फक्त तिथे गेल्यानंतर जर तुम्हाला राईड्स करायच्या असतील तर काही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवल्या पाहिजेत. जसं की युनिव्हर्सल स्टुडिओ ही सिंगापूरमधली खूप जास्त फेमस असलेली जागा आहे, त्यामुळे तिथे नेहमी गर्दी असते. तर याचे तिकीट्स तुम्ही तीन ते चार महिने अगोदरच बुक करून ठेवा. यासाठी तुम्ही ऑनलाईन ॲप्स यूज करू शकता. जर तुम्ही राईड लवर असाल आणि तुम्हाला वेटिंगला खूप वेळ थांबायचं नसेल तर त्याच्यासाठी एक ट्रिक अशी आहे की तुम्ही ऑनलाईन तिकीट बुक करून जायचं आणि तिथे जाऊन सिंगापूरच्या त्या युनिव्हर्सल स्टुडिओच्या एक्सप्रेस पासला ते अपग्रेड करायचं. तर त्यानंतर तुम्हाला एक व्ही I P line मिळते, ज्या लाईनमध्ये तुम्ही उभं राहून कमी वेळामध्ये त्या राईड्स करू शकतात. आणि तुम्ही तिथे गेल्यानंतर प्रत्येक राईडला किती वेटिंग टाईम आहे हे तिथं दिलेलं असतं, तो बघूनच तुम्ही लाईनमध्ये लागा, म्हणजे तुम्हाला तुमचा दिवस प्लॅन करता येतो. परंतु तुम्ही एक पूर्ण दिवस युनिव्हर्सल स्टुडिओसाठी दिलं पाहिजे. त्यानंतर Sentosa आयलंडवरती असणाऱ्या दुसऱ्या गोष्टी म्हणजे एकतर तिथं सी ॲक्वेरियम आहे जे खूप छान आणि फेमस आहे, तर तिथे तुम्ही तीन चार तास फिरू शकता. त्यानंतर Sentosa आयलंडवरती काही बीचेस आहेत, त्या बीच फिरू शकता. तसंच तिथं संध्याकाळी सात वाजता विंग्स ऑफ फायर नावाचा एक लाईट अँड साऊंड शो होतो, तो पण खूप भारी आहे, तो तुम्ही मिस करू नका. त्याच्यामध्ये तुम्हाला खूप चांगलं फायरवर्क्स पाहायला मिळतं. तर ह्या सगळ्या गोष्टी Sentosa आयलंडवरती आहेत. तर तुम्ही हार्बर फ्रंट स्टेशनवरती Sentosa आयलंडला दोन प्रकारे जाऊ शकता. एक तर तिथं तुम्हाला मोनोरेलने जाता येतं किंवा तुम्हाला तिथं केबल कारने जाता येतं. केबल कारचा एक्सपिरियन्स भन्नाट आहे, परंतु ते खूप स्लो आहे आणि तिथे गर्दी असते. आम्ही मोनोरेल चूज केलं होतं. मोनोरेलने पटकन दहा मिनिटात पोहोचतं आणि वेळ वाचतो. तर आम्ही Sentosa आयलंडसाठी दोन दिवस ठेवलेले. एक दिवस आम्ही पूर्ण universal studio केला आणि नेक्स्ट डे आम्ही बाकीच्या गोष्टी केल्या. आणखीन एक फिरण्याचं महत्त्वाचं डेस्टिनेशन म्हणजे Singapore airport, Changi airport. Changi airport हे आशियातलं एक नंबरचं एअरपोर्ट आहे आणि हे जगातल्या सर्वात भारी एअरपोर्टपैकी एक गणलं जातं. आणि इथे फिरण्यासाठी तुम्हाला चार ते पाच तास आरामात लागतात. जिथे ज्वेल फाउंटन आहे, ज्वेल ऑफ Chaangi, जे तुम्ही खूपदा पाहिलं असेल ते बघू शकता. एअरपोर्टच्या आतमध्ये फ्री मोनोरेलने फिरू शकता. तर मोनोरेलमधून पण तुम्हाला एक वेगळा व्ह्यू घेता येतो ज्वेल ऑफ चांगीचा. त्यानंतर तिथे सनफ्लॉवर गार्डन आहे, एन्शियंट गार्डन आहे, ह्याही ठिकाणं तुम्हाला पाहता येतात. तिथे एक थिएटर आहे फ्रीमध्ये, त्या थिएटरमध्ये तुम्ही जाऊ शकता. जर तुमची सिंगापूर एअरलाईनची फ्लाईट असेल तर तुम्ही सात ते आठ तास अगोदरच लगेज चेक इन करू शकता. परंतु जर तुमची इंडिगोची फ्लाईट असेल तर तुम्हाला ते मिनिमम चार तास अगोदर चेक इन करू देतात. जर तुम्हाला अगोदरच फिरायचं असेल तर त्या केसमध्ये तिथे तुम्हाला लॉकर सुविधाही उपलब्ध आहे. तर तुम्ही बॅग सगळ्या लॉकर्समध्ये ठेवूनही निवांतमध्ये Chaangi एअरपोर्ट फिरू शकता. एवढं सगळं तुम्ही एका वीकमध्ये सिंगापूरमध्ये फिरू शकता. आणि तुम्हाला बऱ्यापैकी चालत फिरायचं आहे, खूप काही गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला जाता जाता बघता येतात. जसं तुम्ही जर ॲनिमल लवर असाल तर सिंगापूर झू किंवा नाईट सफारी आहे. तर ज्या दिवशी तुम्ही सिंगापूर झूला जाल त्याच दिवशी तुम्ही नाईट सफारी करू शकता. आता तिथं बर्ड पार्क एक नवीन झाले, वेगवेगळे म्युझियम्स आहेत, ते तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. या सगळ्या गोष्टी तुम्हाला सिंगापूरच्या तुमच्या ट्रिपमध्ये प्लॅन करता येतात. आता आपण ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर आपल्याला प्रश्न पडतो की सिंगापूरला जायचंय तर मग खर्च किती येतो. तर साधारणतः तुम्हाला सिंगापूर टोटल फिरण्यासाठी एका व्यक्तीला एका आठवड्याच्या साधारणतः पाच ते सहा दिवसांसाठी एक लाख ते सव्वा लाखाच्या दरम्यान खर्च येतो. तुम्हाला ट्रॅव्हलसाठी किती खर्च येतो, फूडचा खर्च किती, तुम्ही राहणार असेल तर तुमचा राहण्याचा खर्च किती, आणि हे सगळे जे काही एक्सपिरियन्सेस तुम्ही अनुभवता किंवा ह्या स्पॉट्सवरती जाता त्याचे तिकीट्स बुक कुठून करायचे आणि प्रत्येक ठिकाणचं तिकीट किती आहे त्याच्या लिंक्स ह्या सगळ्या आम्ही आमच्या आयटनरीमध्ये दिलेल्या आहेत. तुमच्या ट्रिपचं जर तुम्हाला डिटेल प्लॅनिंग करायचं असेल तर ती तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तुम्हाला ती आयटनरी डाउनलोड केल्यानंतर सगळ्या गोष्टी प्लॅन करताना इझी होतील, तर त्या तुम्ही डाउनलोड नक्की करा. तुमचे सिंगापूर ट्रिपच्या बाबत आणखीन काही जर प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमचं On Road Couple हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ट्रॅव्हल व्हिडिओमध्ये.